आज आपल्या दहिफळ या गावामध्ये येत्या 20 नोव्हेंबरला होणाऱ्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून आज आपल्या समोर उभा आहे. या प्रसंगी उपस्थित असलेले आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं असे आपल्या जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय संजयदादा दुधगावकर साहेब, श्रीधरबाबा पवार, आदरणीय पांडुरंगदादा कुंभार, दौलतराव माने, मारुती देशमुख, विठ्ठलराव माने सर, रामलिंगदादा आव्हाड, बाळासाहेब माकोडे, हनुमंत आव्हाड, ज्योतिताई सपाटे, अंजलीताई ढवळे, स्वातीताई भातलवंडे, कृष्णा चौले, प्रतीकजी गायकवाड, तुषार सर वाघमारे, तारिकबाई मिर्झा, मतीन पटेल, शरदभाई सावंत, प्रल्हाद मते, आपल्या गावचे माजी सरपंच आप्पासाहेबजी भातलवंडे यांना सर्वप्रथम मी खरं तर अभिवादन करतो. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आपल्या गावातील बाबासाहेब भातलवंडे, DS काका भातलवंडे, अशोकदादा भातलवंडे, आनंद पाटील, महादेवजी कांबळे, सतीशजी मते, खंडू भातलवंडे, वसंत डोंगरे, चरणेश्वर पाटील, नारायण भातलवंडे, अभिनंदन मते, बालाजी मते, समाधानजी मते, अमर भातलवंडे, बालाजी भातलवंडे, सुजित भातलवंडे, रणजित काकडे, शिवशंकर भातलवंडे, वसंतराय डोंगरे, बाबा मडके, किशोरजी मडके, नेताजी जावळे, प्रेम मडके, विजयानंद मडके, समाधान बाराचे, पवन सावंत, आपला सोन्या, श्रीकांतजी वाघमारे, नवनाथ वाघमारे. आणि जर कोणाचं नाव राहिलं असेल तर त्यांची माफी मागून सर्व सन्मान्य व्यासपीठासमोर बसलेली दहिफळ परिसरातील सर्व महाविकास आघाडीचे प्रमुख कार्यकर्ते, वडीलधारी मंडळी, तरुण मित्र आणि घराघरातून ऐकणाऱ्या माझ्या माता बांधवांनो, ही 20 नोव्हेंबरला होणारी निवडणूक ही काही फक्त आपल्या आपल्या राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार, उपमुख्यमंत्री दोन होणार का चार होणार. त्यावेळी सोयाबीनची बियाची पिशवी 1200 रुपयाला मिळायची, आज ती पिशवी 3500 रुपये लागते. त्यावेळी 1 एकर नांगरायचं म्हणलं तर 700 रुपये लागायचे, आज ते 1 एकर नांगरायला आपल्याला 2100-2200 रुपये लागतात. त्यावेळी एक कट्टा सोयाबीनचा भरायचा म्हणलं तर 50 रुपयात भरून मिळायचा, आज तोच कट्टा भरायचा असला तर आपल्याला 150 रुपये लागतात.
त्यावेळी डीएपीचं पोतं 750 रुपयाला मिळायचं, आज तेच डीएपीचं पोतं आपल्याला 1,500 रुपये देऊन घ्यावं लागतं. मग खर्चात वाढ झाली, त्या प्रमाणात भाव वाढले का? भाव वाढायचं 3 वर्षापूर्वी 4 वर्षापूर्वी आपलं सोयाबीन 9, 10, 11 हजारावर गेलं होतं. ते 10-11 हजारावर गेले सोयाबीन परत 3.5-4 हजार का आलं, कुणामुळे आलं? तर ह्याला एकमेव कारण आहे भाजप सरकारचं शेतकरी विरोधी धोरण. काय केलं यांनी? लाखो टन सोयाबीन तेल आयात केलं. काय कारण सांगितलं? ग्राहकाला स्वस्तात तेल मिळावं म्हणून आयात केलं. मला विचारायचंय,
मला अभिमानानं सांगायचंय की ओमराजे ज्या मतदारसंघातून आमदार होता तिथून जेव्हा खासदार झाला तेव्हा ओमराजेची बायको आमदार झाली नाही ना ओमराजेचा भाऊ आमदार झाला नाही. एका शेतकरी कुटुंबातले कैलास पाटील त्या ठिकाणून आमदार करायचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं बांधवांनो. आणि ही म्हणजे आम्ही मांडलो. अहो अजित दादा, तुम्ही तर माधी माझ्या बरोबर होता, आम्ही प्रामाणिकपणे तुमच्यासाठी काम केलं. दोनदा जिल्हा परिषद इटकूर गटातून उमेदवारी दिली, तात्या एकदा तरी गुलाल लागला तो का लागला नाही? नीतिमत्ताच वाईट आहे ना. पोटात नुसती आग असेल, जर मळ असेल पोटात आणि आपला दृष्टिकोन जर साफ नसेल तर मला वाटतंय खंडोबा सुद्धा आपल्याला कुठल्या कार्यात यशस्वी होऊ देत नाही. त्याच्यासाठी प्रामाणिक भावना असावी लागते, दृष्टी साफ असावी लागते. आणि बांधवांनो, आज मला विचारायचंय, कैलास पाटलाच्या आधी माझ्याजवळ कोण होतं? हीच दादा होती. ही नीट राहिली असते, प्रामाणिक राहिली. ही जी पोरं बसते ती का बारकी, जर आम्ही 50 खोके घेऊन सुरत मार्गे गुवाहाटीला गेलो असतो तर इथं बसल्याला ती बारकं जी आहे का लाल शर्टातलं, ती सुद्धा मला म्हणलं असतं, ए खोक्यावाल्या कशाला भाषण करतोय? हाय का उत्तर माझं त्या बारक्याला तरी द्यायला? नाही उत्तर, त्याला उत्तर देऊ शकत नाही. बांधवांनो, प्रामाणिक राहिले म्हणून आज ताट मानानं तुमच्या पुढे हक्कानं मत मागायचा अधिकार आम्हाला आहे आणि त्याच अधिकारानं तुमच्या सगळ्याच्या समोर आम्ही मत मागायचं काम करतोय. आपण सगळ्यांनी बघितलं असेल काय सरकारची परिस्थिती आहे. होय, तुम्हाला जर ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर 18% जीएसटी आहे आणि हेलिकॉप्टर घ्यायचं असेल तर आता कोणाच्या आपण हेलिकॉप्टर घ्यावं, 5% आहे हेलिकॉप्टरला आणि ट्रॅक्टरला 18%. नियम लागला का की तुझा बहुतेक अजून?
मला तुम्हाला विचारायचंय, ट्रॅक्टरवर जे मोदी सरकार 18% जीएसटी घेत आहे, तेच मोदी सरकार हेलिकॉप्टरला जर 5% जीएसटी घेत असेल, काय कारण हो? काय कारण? हेलिकॉप्टर घेणारा माणूस काय गरीब आहे? हेलिकॉप्टर घेणाऱ्या माणसाला जर 18% जीएसटी लावला तर ती माणूस काय असं झाडाची फाट बघून काय कासरा लावून फाशी घेईल का? नाही घेणार. बांधवानो, ह्या पद्धतीनं वागणारा केंद्र सरकार आहे, ज्या सरकारला कशावर किती जीएसटी लावावा ही कळत नाही. तुमच्या खतावर जीएसटी आहे, तुमच्या औषधावर जीएसटी आहे, तुम्ही द्राक्षापासून तयार केलेल्या बेदाण्यावर जीएसटी आहे आणि तुमच्या पैशातनं तयार केलेल्या तयार झालेल्या टॅक्सच्या पैशातनं जर सरकार तुमच्यासाठी काम करत असेल तर मला वाटतं त्याचा विचार सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. जणू की स्वतःच्या बापाची इस्टेट विकून काम करायला मी काय काय जण बोलायला लागले. आणि बघा, त्या आपल्या गायबान्याला त्या तुळजापूरचं सांभाळणं होईना आणि ती इथं येऊन करायला भाषण कळंबमध्ये. त्याला सांगा हो, हो सांगा त्याला. आता तुम्ही मला सांगा, एखाद्या कामाचं श्रेय त्या माणसानं जर खरंच केलं असेल तर घ्यावं. आता रेल्वेचा विभाग कोणाकडे असतोय हो? केंद्राकडे आहे का नाही? तरी सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्गाला नारळ फोडायला कोण गेलं? राणा पाटील. कुदळ हाणायला कोण गेलं? राणा पाटील. अहो, इथं तुमच्या दहिफळात एखाद्या म्हशीला रेडकू झालं तरी सुद्धा येते. ती बिचाऱ्या हाल्याचं श्रेय आहे, पण ती सुद्धा त्याला द्यायची नाही. तिथं बी श्रेय घ्यायला हीच येते. ते आमदार आहे, त्या मतदारसंघामधल्या लोकांनी जर ओम राजेला 55,000 मताचं लीड दिला असेल तर नेमकं आपण काय करायला हवं याचा विचार तुम्ही करा. ही कमळाकडं आणि मंडळीला म्हणतोय तू घड्याळ का होणार पण घे, पण आपल्या घराशिवाय दुसऱ्याला अक्कल नाही म्हणला एकासाठी. ह्याच घराला कळतंय म्हणला. आणि तुम्ही 3,29,000 मतांना हबाडा दिला म्हणून इथं आताचा मतदारसंघ बसला, नाहीतर मल्लू पाटील तयारच होते बांध घेऊन पुन्हा राजायातला काढून तयारच होते बांधवाने. ह्या पद्धतीची माणसं समोर आहेत. आणि ह्यांचं कर्तृत्व काय? 40 वर्ष या जिल्ह्याचं नेतृत्व करून शेतकऱ्याच्या सगळ्यात जास्त आत्महत्या होणारा जिल्हा कोणता? धाराशिव. दरिद्री जिल्ह्याच्या यादीत क्रमांक 3चा जिल्हा कोणता? धाराशिव. तुम्ही धनेगाव धरणाच्या खाली गेल्यावर तिथं कुठंतरी कोल्हापूर पद्धतीचा बंधारा सापडतोय का तुम्हाला हुडकून तरी?
सापडतंय का? जेवढं पाणी धनेगाव धरणात साठतंय त्याच्या 60% पाणी पुढच्या बॅरेजेस साठवलं का नाही विलासराव देशमुख साहेबांनी? आणि आपल्याकडं तेरणा नदी घ्या, मांजरा नदी घ्या, कोल्हापूर पद्धतीचे बांधारे, जिथं गेट तुटेल आणि बेताड फुटेल. तुमचा करंट जरा थोडा शिल्लक ठेवा की मतदान करायला तर राहू दे की शिल्लक थोडा. हो हो, थोडा दम काढा, लय करंट जास्त व्हायला लागला जरा. बांधवानो, मला आपल्या सगळ्याला सांगतात क्षेत्र तुमचं त्या ठिकाणी वाढेल. एवढंच नाही, धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय 2.5 वर्ष आपली सत्ता होती, 6 महिन्याचाच कालावधी आपल्याला मिळाला. 2 वर्ष त्या ठिकाणी आपले कोरोनामध्ये गेल्याच्या नंतर सुद्धा त्या 6 महिन्यात धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आपण धाराशिवला मंजूर करून घेतलं. ह्या वर्षी डॉक्टर झालेली मुलं त्या कॉलेजमधनं बाहेर पडते, हे सुद्धा मला अभिमानानं या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या सभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगावं असं वाटतं. आज बरेचसे विषय आहेत. मला सांगा, कैलास दादा आमदार म्हणून तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहेत का नाही तो? का कुणाला बारमध्ये भेटायला जावं लागतंय? कधी फोन केला तर तुमचं फोनवर काम होतंय का नाही? होतंय का नाही? ऐन दिवाळीत त्या माणसानं, आपण सगळे दिवाळी खात होता तेव्हा त्या माणसानं 9 दिवस शेतकऱ्यासाठी उपोषण करायचं काम या बहादर आमदाराने केलं होतं बांधवांनो. त्याच्यामुळे 284 कोटीचा विमा आपल्याला मिळाला. ह्या पद्धतीनं तुमच्या प्रश्नाचं जाण असणारं नेतृत्व, तुम्हाला प्रेमानं, मायेनं, आपुलकीनं वागवणारं नेतृत्व. माझ्या कैलासदादाच्या तुम्हाला दिसते का खासदाराचा मोठेपणा, आमदाराचा मोठेपणा, हुशारीपणा? तुमच्यापैकी एक आहे असं समजून बांधवांनो, आम्ही तुमच्यासाठी 5 वर्ष काम करत आलोय, इमानदारीने काम करत आलोय. आमचं काम इमानी आम्ही कुठं विकू दिलं नाही, आमच्या निष्ठेलाही कुठं आम्ही धक्का लागू दिला नाही, आमच्यावर गद्दारीचा कलंक आम्ही कुठेही लागू दिला नाही बांधवांनो. अशा परिस्थितीमध्ये माझी विनंती आहे की उद्याच्या 19 तारखेला आपल्याला मतदान करायचंय. मला माहिती आहे 20 आहे, मी हाट म्हणून 19 म्हणलो. ती जागी आहे का झोपले ती बघावं लागते अजून म्हणून तपासून. पण 19 म्हणल्या म्हणल्या खाट दिवशी काय म्हणलं म्हणजे तुम्ही जागृत आहात. बांधवांनो, लोकसभेच्या टायमाला जरा जरा थोडा घोटाळा झाला. काय घोटाळा झाला? 2 मशीन होत्या. 1 नंबरच्या मशीनवर 2 नंबरला ओमराजे निंबाळकरचं नाव आणि चिन्ह मशाल, आणि 2 नंबरच्या मशीनवर आपल्याच ह्या हापचेटी सैनिकानं मंगरूळचा एक निंबाळकर हुडकून आणला होता. त्याला 2 नंबरच्या मशीनवर 2 नंबरची जागा आणि चिन्ह काय आहे? चिमणी. ती चिमणी मशाल जर बघितली तर सगळ्या जोड्या भावासारखी दिसायची.
बोंबललं कळालंच नाही लोकांना. त्या सोयाबीनच्या भावाच्या नादात 20,000 मतं त्या चिमणीनं हाणली. बांधवानो, ती आपल्या मशालीची मतं होती. ती जर मशालीवर पडली असती तर अख्ख्या महाराष्ट्रात एक नंबरनं निवडून आलेला तुमचा खासदार त्या ठिकाणी ओमराजे निंबाळकर राहिला असता, हे सुद्धा मला या ठिकाणी सांगायचंय. आता ह्या वेळेस मात्र हुशारी झाली का? का तर ह्या वेळेस एकच मशीन आहे आणि सगळ्यात महत्वाचं एक माहिती आहे का तुम्हाला? जगी जीवनाचे सार जाणून घ्यावे सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. ह्या म्हणीवर आपला पक्का विश्वास आहे. आपलं कर्म चांगलं आहे, त्याच्यामुळं ईश्वर सुद्धा आपल्याला कधी अपयश येऊ देणार नाही. बांधवानो, आज माझी तुमच्याकडे एवढीच मागणी आहे, उद्याच्या 20 तारखेला मतदान करत असताना चोरी झालाय, पक्ष चोरी झालाय आणि चोरलेला बाण, चोरलेला पक्ष, चोरलेला उमेदवार घेऊन पुढे आलाय. चोरीचा माल वापरणं कायद्यानं काय? मग अशा पद्धतीच्या माणसाला येणाऱ्या 20 तारखेला धडा शिकवण्यासाठी क्रमांक 2च मशालीच्या पुढचं पहिल्यांदा व्यवस्थित जायचं, एकच मशीन आहे, 2 नंबर बघायचं, कैलास बाळासाहेब गाडगे पाटील नाव वाचायचं, त्याच्या पुढं कैलास दादाचा फोटो बघायचा, फोटोच्या पुढची मशाल बघायची, मशालीच्या पुढचं बटन दाबायचं, बटन दाबल्या दाबल्या महाराष्ट्रात केलेल्या गद्दारीला गाळायचं काम तुमच्या माध्यमातून होईल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.